नमस्कार, लायन्स न्यूज बुलेटिनमध्ये आपलं मनापासून स्वागत. बघूयात ठळक बातम्या. लायन्स क्लब ऑफ पूना सारसबागतर्फे जनसेवा वृद्धाश्रमात खाद्योपयोगी वस्तूंचे वाटप. लायन्स क्लब ऑफ पुणे सुप्रीमतर्फे सैनिकांचे मनोबल वाढवण्यासाठी विविध विषयांवर मार्गदर्शन. आता पाहूयात बातम्या सविस्तराने. लायन्स क्लब ऑफ पूना सारसबागतर्फे जनसेवा वृद्धाश्रमात खाद्योपयोगी वस्तूंचे वाटप करण्यात आले. यावेळी G L T chairperson lion Asha Oswal, lion Pravin Oswal व त्यांचे कुटुंबीय उपस्थित होते. लायन्स क्लब ऑफ पुणे सुप्रीमतर्फे खडकी येथील क्वीन मेरी टेक्निकल या संस्थेतील युद्धजन्य परिस्थितीत अपघात, अपंगत्व, नोकरी बंद होणे, कृत्रिम अवयवांचा सामना करावा लागणे अशा अनंत अडचणींना तोंड देणाऱ्या सैनिकांचे मनोबल वाढवण्यासाठी विविध विषयांवर मार्गदर्शन करण्यात आले. यावेळी क्लबच्या ज्येष्ठ सदस्य एम जे एफ लायन रविबाला काकतकर यांनी मनावरची भूतकाळाची ओझी कशी उतरवाल या विषयावर सैनिकांना मार्गदर्शन केले. त्यांनी केलेल्या अमूल्य मार्गदर्शनाबद्दल संस्थेचे अध्यक्ष कर्नल वसंत बल्लेवार यांनी गौरवोद्गार काढत त्यांचे आभार मानले. यावेळी क्लबचे अध्यक्ष लायन उमेश विजयवर्गीय व खजिनदार लायन स्वाती विजयवर्गीय उपस्थित होते. दोन महिन्यांपूर्वी संस्थेच्या वतीने काकतकर यांचा मोठा सत्कार एक आगळी वेगळी भेट देऊन करण्यात आला होता. यात त्यांना देशाच्या ऐक्याचे प्रतीक म्हणून देशभरातील सर्व राज्यांमधून आणलेली माती व सुवर्णाक्षरांनी भारत असं लिहिलेली अंगठी प्रदान करण्यात आली होती. क्लबच्या दृष्टीने हा मोठा सन्मान होता.
Hello friends, Lions Business Forum is a wonderful tool of our organization, and this initiative of Loyalty Card is a part of the Lions Business Forum. It's a wonderful innovation, it's a wonderful thought, it's a wonderful idea, and this is one thing which will bring young and uh, energetic uh, Lions to our organization. We're gonna have a, a lot of uh, new members coming in through uh, initiatives like Loyalty Card, through the Business Forum, and Business Forum, uh, Forum is flourishing today in Pune and P C M C. And I am confident that through this loyalty card, the business will grow even more, multiple folds, and we'll all enjoy the benefits of good business and good lionism. Thank you so much.
या होत्या आजच्या बुलेटिनमधील ठळक बातम्या. नवीन बुलेटिनसह पुन्हा भेटूयात. आता एक महत्त्वाची आठवण, नियमितपणे हे बुलेटिन पाहण्यासाठी लायन्स न्यूजला सबस्क्राईब करा, लाईक व फॉलो जरूर करा.